शिवभक्त महादेव डोंगर पोलादपूर येथील सदस्यांनी श्रमदान करत सावित्री नदीकाठी आणि बाजिरे धरण परिसर हा स्वच्छ केलाय. पोलादपूर सावित्री नदीकाठी आणि पोलादपूर रानबाजिरे धरण परिसरात मोठ्या प्रमाणामध्ये कचरा टाकला जात असून परिसरात दारूच्या बॉटल, प्लास्टिकच्या पिशव्या, प्लास्टिक बॉटल यांसह इतर कचराही मोठ्या प्रमाणात टाकल्यामुळे नदीकाठ आणि धरण परिसर अस्वच्छ झाल्याचं पाहायला मिळतंय. टाकलेला कचरा आणि फोडलेल्या काचेच्या बाटल्या चालणाऱ्या फिरणाऱ्या लोकांच्या पायाला इजा करणाऱ्या ठरत आहेत. नदीकाठी फिरणाऱ्या मुक्या जनावरांना देखील याच्या जखमा होत असून पाण्याच्या प्रवाहात जाऊन जलचरांच्या जीवावर बेतत आहे. त्यामुळे शिवभक्त महादेव डोंगर पोलादपूर येथील सदस्यांनी एकत्र येत आपली नदी चला जपू हा आपला अभिमान आहे हा उद्देश घेऊन सावित्री नदी आणि धरण परिसर काचमुक्त आणि प्लास्टिकमुक्त करण्याची मोहीम हाती घेत रविवारी या मोहिमेचा शुभारंभ करत सकाळी साडेसहा ते सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत श्रमदान केलं. यावेळी बाजिरे धरण परिसर तसंच सावित्री नदीकाठ इथं मोठ्या प्रमाणात पडलेल्या काचेच्या बॉटल, कचरा जमवण्यात आलाय. त्यामुळे शिवभक्त महादेव डोंगर पोलादपूर येथील सदस्यांचं कौतुक होत आहे. यावेळी श्रमदानाचे उपक्रम प्रमुख दीपक उत्तेकर होते. यावेळी ग्रुपचे मुख्य मार्गदर्शक सुभाषचंद्र अधिकारी, दीपक उत्तेकर, सचिन मेहता, प्रमोद दीक्षित, रुपेश पार्टे, ऋषिकेश जगदाळे, शैलेश तलाठी, संदेश शेठ उपस्थित होते.